श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जन्मवेळेनुसार व्यक्तीचा स्वभाव. कारण जन्मवेळ असते त्याच्यावरूनच व्यक्तीचा स्वभावही आपण पाहत असतो. एखादी पत्रिका पाहायची असेल आपण त्यावेळेस काय करतो, एखाद्या ब्राह्मणाकडे जातो व आपली जन्मवेळ व जन्मतारीख सांगतो व आपला स्वभाव कसा आहे, कुंडलीमध्ये काही दोष काय आहेत किंवा नाहीत हे आपण जाणून घेत असतो. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्येही आपल्याला जन्मवेळेनुसार आपल्याला व्यक्तीचा स्वभाव कसा आहे हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर चला तर मग पाहूया जन्मवेळेनुसार व्यक्तीचा स्वभाव. जन्मवेळ आहे सकाळी चार ते सहा. तर या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो? पहिला, ज्या व्यक्तींचे जन्म सकाळी चार ते सहा दरम्यान झाला आहे या व्यक्ती खूप महत्त्वाकांक्षी असतात. दुसरा, या व्यक्ती खूप भाग्यशालीही असतात. तिसरा, यांचे आरोग्य चांगले असते. चौथा, या व्यक्ती ज्या क्षेत्रात जातील तिथे ते नाव कमवतात आणि उच्च पदावरही कार्यरत असतात. पाचवा, कोणत्याही गोष्टीबाबत गंभीर असतात, तसेच यांचे भविष्यही चांगले असते. सहावा, या व्यक्ती नाते आणि मित्र परिवाराला सांभाळूनही ठेवतात. दुसरी जन्मवेळ आहे सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत. ज्यांचा जन्म सकाळी सहा ते आठ या दरम्यान झालाय त्यांचा सूर्य बाराव्या घरात असतो. यामुळे तुमच्या आयुष्यात असे काही अच्युत आणि अचानक बदल होतो ज्यांची व्याख्या करणे कठीण आहे. दुसरा, त्या व्यक्ती अत्यंत आत्मविश्वास आहेत आणि दृढ निश्चयही असतात. तिसरा, कठोर परिश्रमाने यांना भरपूर यश प्राप्त होते. चौथा, मुळात हुशार असल्याने त्यांना कोणतेही काम करणे कठीण जात नाही. पाचवा, कोणतेही काम हाती घेतले तर ते पूर्ण उत्साहाने व चांगल्या पद्धतीनेच पूर्ण करतात. सहावा, स्वभावाने रागीट असले तरी मनाने हळवे असतात. तिसरी वेळ आहे जन्मवेळ सकाळी आठ ते दहा. पहिला, ज्यांचा जन्म सकाळी आठ ते दहा दरम्यान झालेला असतो त्यांचा सूर्य अकराव्या घरात असतो. या वेळेला जन्माला आलेली मुले तीक्ष्ण बुद्धी आणि सत्यवादीही असतात. दुसरा, ते त्यांच्या जीवनात मोठे स्थानही प्राप्त करतात. तिसरा, ही मुले राजकारणात आणि प्रशासकीय सेवांमध्ये चांगले भविष्यही घडवतात. चौथा, अशा व्यक्ती ज्यांच्या आयुष्यात इच्छित संपत्ती आणि प्रसिद्धीही मिळवतात. पाचवा, मित्रपरिवार खूप मोठा असतो. सहावा, प्रेमळ स्वभावाचे असल्याने त्यांच्याकडे प्रत्येक व्यक्ती आकर्षितही होते.
चौथी वेळ आहे सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत. ज्यांचा जन्म सकाळी दहा ते बारा या वेळेत होतो त्यांचा सूर्य दहाव्या घरात असतो. यावेळी जन्मलेली मुले अत्यंत बुद्धिमान असतात. दुसरा, दिसायला पण श्रीमंत आणि खूप श्रीमंतही असतात व जन्मही घेतात. तिसरा, ज्या क्षेत्रात ते आपल्या व त्या क्षेत्रात ते स्वतःला प्रसिद्धही करतात. चौथा, त्यांचे त्यांच्या परिवारावर अत्यंत प्रेम असतं. परिवारातील प्रत्येक व्यक्तीच्या सुखासाठी ते भरपूर प्रयत्न करतात. पाचवा, त्यांनी त्यांच्या आयुष्यासाठी आखलेले सर्व प्लॅन पूर्णही होतात. सहावा, जगाच्या नजरेत तुम्ही सर्वोत्कृष्ट सिद्धच व्हाल. पाचवी आहे जन्मवेळ दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत. पहिला, ज्यांचा जन्म दुपारी बारा ते दोन वाजता झालाय त्यांचा सूर्य नवव्या घरात असतो. सूर्याची ही स्थिती म्हणजे प्रवासाने भरलेली जीवन आहे. दुसरा, हे लोक अत्यंत धार्मिक वृत्तीचेही असतात. तिसरा, बुद्धिमान असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रात पहिला क्रमांक मिळवण्यासाठी दक्षही असतात. चौथा, परोपकारी स्वभाव असल्यामुळे ते प्रत्येक व्यक्तीसाठी निस्वार्थी मदतीस तयार होतात. पाचवा, हे लोक प्रसिद्ध कलाकार, शास्त्रज्ञ, सैनिक उच्च पदावर कार्यरतही असतात. सहावी आहे जन्मवेळ दुपारी दोन ते चार वाजेपर्यंत. या वेळेत जन्मलेल्या व्यक्तींचा सूर्य आठव्या घरात असतो. या व्यक्तींना कर्ज, ट्रस्ट, सामाजिक फंड, बँक यात थोडी समस्या येऊ शकते. दुसरा, बुद्धीच्या जोरावर तुम्ही संयम राखून सर्व समस्यांना खंबीरपणे तोंड घेऊन यशस्वी होता. या वेळेला जन्मलेल्या व्यक्ती दिसायला अत्यंत सुंदर आणि आकर्षकही असतात. थोड्या अहंकारी आणि प्रेमळ स्वभावाच्याही असतात. सहावा, वयाच्या तिसीनंतर भरपूर यश संपादनही करतात. प्रसिद्धीसोबत ऐश्वर्यही प्राप्त होतं. सातवी आहे जन्मवेळ आणि त्यांची आहे चार ते सहा वाजेपर्यंत. त्यातला पहिला आहे ज्यांचा जन्म या वेळेस झालाय यांचा सूर्य सातव्या घरात असतो. लग्न हे इतरांच्या तुलनेत या व्यक्तींचा अधिक प्रभावित असतो. दुसरं, वैवाहिक जीवनात थोड्या समस्यांना सामोरे जावे लागते. तिसरं, वैवाहिक जीवन अधिक यशस्वी बनवण्याचाही प्रयत्न करतात. चौथं, यांच्या लहान वयात जबाबदारांच्या अंगावरच पडतात. पाचवं, यशस्वी होण्यास थोडा विलंब लागतो, पण हे लोक कठोर परिश्रमाने यशस्वीही होतात. सहावं, यांचा संपूर्ण जीवन सुखात आणि आनंदातच जातं. आठवी आहे जन्मवेळ संध्याकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंतची.
त्यातील पहिला आहे, या वेळेत जन्मणाऱ्या व्यक्तीचा सूर्य सहाव्या घरात असतो. दुसरं, या व्यक्ती समाजसेवेला अधिक प्राधान्य देणाऱ्याही असतात. तिसरं, अत्याधिक सतर्कता आणि परिश्रम करणारे असल्याने या व्यक्तींना दीर्घकाळ यश मिळते. पाचवं, या व्यक्ती यशस्वी डॉक्टर, यशस्वी नेता, कलेक्टर, I P S ही असतात. सहावं, पारिवारिक जीवनाचा भरभरून आनंदही घेतात. नववी वेळ आहे रात्री आठ ते दहा पर्यंतची. ज्यांचा जन्म या वेळेत झालाय त्यांचा सूर्य पाचव्या ग्रहात असतो. यांचा अर्थ की या व्यक्ती जीवनात अधिक आशावादीही असतात. तिसरा, एखाद्याची आवड असलेले तर त्या व्यवसायात त्या यशही मिळवतात. पाचवा, हे लोक आर्थिकदृष्ट्या खूप चांगलेही असतात आणि चांगल्या परिस्थितीतलेही असतात. सहावं, या लोकांना त्यांच्या आई-वडिलांचा भरपूर सपोर्ट असतो. रात्री दहा ते बारा वेळ बारा वाजेपर्यंत जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव. ज्यांचा जन्म रात्री दहा ते बारा वेळेत झाला यांचा सूर्य चौथ्या घरात असतो. दुसरा, या व्यक्तींना जमीन, रिअल इस्टेटमध्ये अधिक यश मिळते. तिसरा, या व्यक्ती मुळात शांत स्वभावाच्याच असतात आणि चेहरा हसतमुख असतो. चौथा, यावेळेस जन्मलेला व्यक्ती खूप चांगल्या स्वभावानेही असतात. ते पटकन कोणावरही विश्वास ठेवतात. बहुतेक वेळा असे पाहण्यात आले आहे की या लोकांचा वारंवार विश्वासघातही होत असतो. पाचवा, बौद्धिक क्षमता व उत्तम असल्याने नैतिकतेचेही काम करतात. सहावा, प्रगती करणे हा त्यांचा छंद आहे. अकरावे आहे रात्री बारा ते दोन वाजेपर्यंतची. ज्या व्यक्तींचा जन्म या वेळेत झालाय त्यांचा सूर्य तिसऱ्या घरात असतो. या व्यक्ती पत्रकारिता व टी व्ही जर्नालिस्ट क्षेत्रामध्येही यश मिळवू शकतात. तिसरा आहे, या व्यक्तींना प्रदेशात जाण्याची संधीही मिळते. चौथा आहे, कामाच्या बाबतीत अतिमहत्वाकांक्षीही असतात. या व्यक्ती थोड्या गर्विष्ठ व बुद्धिमानही असतात. सहावा, या व्यक्ती आनंदी वातावरण व मोठ्या झालेल्या असतात, त्यामुळे त्यांचा स्वभाव आनंदी असतो. बारावा आहे रात्री दोन ते चार वाजे पहाटे जन्मलेल्या व्यक्ती. या व्यक्तींचा सूर्य दुसऱ्या घरात असतो. हे अर्थ आणि कुटुंबाचे घर आहे. दुसरं आहे, या व्यक्ती आर्थिकदृष्ट्या भक्कमही असतात. तिसरं आहे, या व्यक्ती महान वक्ता होऊ शकतात, ज्यामुळे समाजातही त्यांचा चांगला मानसन्मान मिळेल. चौथा आहे, या व्यक्ती गरजू व्यक्तींना निरपेक्ष मदत करण्यास तयार असतात.
पाचवं आहे, त्यांचा प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सता सकारात्मकच असतो. सहावं आहे, निराशावादी व लोकांपासून दूर राहतात आणि त्यांचा मित्रपरिवार भरपूर मोठा असतो. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये ज्योतिषशास्त्रानुसार जन्मवेळेनुसार व्यक्तीचा स्वभाव पाहिला आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.